नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका सुंदर अभंगावर बोलणार आहोत, जो आपल्याला जीवनात निष्ठा, निर्भयता आणि भक्तीची प्रेरणा देतो. हा अभंग आहे आहे दैवासी निष्ठा तयाशी नाही भीती व्यथा. या अभंगाचा अर्थ, त्यातील तत्त्वज्ञान आणि आपल्या आयुष्यातील त्याची उपयुक्तता समजून घेऊया. जर तुम्हाला असं प्रेरणादायी कंटेंट आवडत असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओ मिळतील. हा अभंग संत तुकाराम महाराजांनी पांडुरंगाच्या भक्तीने प्रेरित लिहून लिहिला आहे. पहिल्या ओळीत हाये दैवासी निष्ठा तयाशी नाही भीती व्यथा. तुकाराम महाराज सांगतात की ज्याच्याजवळ ईश्वरा ज्याच्याजवळ ईश्वरावर पूर्ण निष्ठा आहे त्याला कोणतीही भीती किंवा दुःखाची चिंता नसते. खऱ्या भक्ताला वाट प्रत्येक संकटातही दैवी शक्तीचा आधार वाटतो. आपण रोजच्या जीवनात कितीदा छोट्या मोठ्या गोष्टींमुळे चिंतेत पडतो, पण तुकाराम महाराज सांगतात, जर आपली बुद्ध श्रद्धा दृढ असेल तर प्रत्येक भक्ती सुंदर अडचण सुंदर आणि अर्थपूर्ण वाटते. विघ्न येते तया वाटे तेही तैसे साजिरे वाटे. या ओळी सांगतात की खऱ्या भक्तासाठी अडथळे हे ईश्वराने पाठवलेले अनुभव असतात. ते त्यांना स्वीकारतात आणि त्यातून शिकतात. ही सकारात्मक आपल्या ही सकारात्मकता आपल्याला कशी प्रेरणा देऊ शकते? उदाहरण द्यायचं झालं तर आपण एखाद्या नोकरीच्या मुलाखतीत अपयशी ठरलो तर त्या अनुभवातून काहीतरी शिकण्याचा दृष्टिकोन ठेवला तर आपण पुढे अधिक चांगला करू शकतो. पाठीशी असे पांडुरंग उभा आडवा सर्व दंग या ओळी आपल्याला विश्वास देतात की ईश्वर नेहमी आपल्यासोबत आहे, मग परिस्थिती कशी असो. हा अभंग आपल्याला आजच्या काळातही खूप काही शिकवतो. आजच्या धावपळीच्या जीवनात तणाव, चिंता आणि असुरक्षितता यांनी आपल्याला यांनी आपण ग्रासलेला असतो. पण तुकाराम महाराजांचा हा संदेश आपल्याला सांगतो की जर आपण आपल्या ध्येयावर, मूल्यांवर आणि ईश्वरावर विश्वास ठेवला तर कोणतीही अडचण आपल्याला खचू शकत नाही. जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि परीक्षेची भीती वाटत असेल तर हा अभंग तुम्हाला मेहनत आणि विश्वास यांचा मेळ घालायला शिकवतो. स्वतःवर विश्वास ठेवा, मेहनत करा, बाकी विश ईश्वरावर सोपवा. शेवटच्या ओळीत तुकाराम तुका शेवटच्या ओळीत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे रघुवीराशी प्रीती असो जन्माशी. तुकाराम महाराज सांगतात की आपलं जीवन ईश्वराशी प्रीतीने भरलेलं असावं. ही प्रीती केवळ पूजेत नाही तर आपल्याला प्रत्येक कृतीत, विचारात, दुसऱ्यांशी वागण्यात दिसले पाहिजे. आपण जर प्रेमाने सकारात्मक जीवन जगलो तर प्रत्येक क्षण सुंदर होईल. मित्रांनो, हा अभंग आपल्याला निष्ठा, धैर्य आणि प्रेम यांचं महत्त्व शिकवतो.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? खालील कमेंट्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. तुम्हाला कोणता कोणता संत तुकाराम महाराजांचा अभंग जास्त प्रेरणा देतो आम्हाला सांगा, जेणेकरून आम्ही त्यावर पुढचा व्हिडिओ बनवू. जर तुम्हाला असं प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण कंटेंट आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स द्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला, तुकाराम महाराजांच्या या संदेशाला आपल्या आपल्या आयुष्यात उतरवूया आणि प्रत्येक क्षण सकारात्मकपणे जगूया. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया एका नवीन प्रेरणादायी व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.